कलियुगात काय होईल हे सांगता येत नाही. आंध्राच्या अल्लुरीत एक अजब प्रकार घडलाय. इथं एका कोंबडीबरोबर खेला झालाय. कोंबडीनं मोठ्या काळजीनं ज्या अंड्यांना आपले समजून काळजी घेतली, त्यांना आठवले, उबवले. त्या अंड्यातून जेव्हा पिल्लं बाहेर आली ती काही वेगळ्याच रंगाची आणि आकाराची होती. या कोंबडीच्या अंड्यातून चक्क मोर आणि लांडोरीची पिल्लं निघाली आहेत. कोंबडी बिचारी आता या लांडोरीच्या पिल्लांना आपलीच पिल्लं समजून त्यांचं पालनपोषण करत आहे. हा अनोखा प्रकार अल्लुरी येथील आदिवासी विभागात घडलाय. येथील एका आदिवासी रहिवाशानं काही कोंबड्या पाळल्यात. तो 3 आठवड्यांपूर्वी जंगलात गेला होता. तिथं त्याला काही अंडी मिळाली. ती अंडी कोंबडीच्या अंड्यासारखी दिसत होती, म्हणून त्यानं ती सांभाळून घरी आणली. त्यानं ती अंडी कोंबडीजवळ ठेवून दिली. कोंबडी या अंड्यांना तिचीच अंडी समजली. त्या बिचाऱ्या कोंबडीने इमाने इतबारे या परक्या अंड्यांना उबवण्याचं काम केलं. कोंबडी त्या अंड्यांची काळजी देखील घेऊ लागली. त्यानंतर अंडी बरोबर फलित झाल्यानंतर अंड्यातून एक एक करून कोंबडीच्या पिल्लासारखी चिवचिव करणारी पिल्लं निघाली. मात्र ही पिल्लं रंगरूपाने थोडी वेगळीच दिसत होती. सुरुवातीला मालकाने याकडे इतकं लक्ष दिलं नाही, परंतु या पिल्लांना जसे जसे पंख येऊ लागले तसे तसे या पिल्लांना पाहून ती कोंबडीची नसून मोर लांडोरीची असल्याचं स्पष्ट झालं. हे सर्व पाहून आता परिसरातील सर्वांचा हा चर्चेचा विषय झालाय. इतके दिवस झाले तरी कोंबडी आपली पिल्ले समजून त्यांची काळजी घेत आहे. त्यांना दाणे, कीटक कसे टिपावे हे शिकवत आहे. लांडोरीची पिल्लं देखील तिलाच आपली आई समजत तिच्या मागे मागे पुढे फिरत आहेत. दिवस असो की रात्र, ही पिल्ली देखील कोंबडीसोबत राहते. परंतु ही बातमी पंचक्रोशीत पसरली तशी आता गावातून लोक या पिल्लांना आणि कोंबडीला पाहण्यासाठी येत आहेत.